बोलते.
भाऊ नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. रवींद्र शंकरराव भेंडे, वाघोली, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
आपण या प्लॉटमध्ये धन्वंतरीचं कोणकोणतं औषध वापरलेलं आहे?
अं, आपलं हे आर पी शहात्तर हे दोन हातात आहे.
आर पी एस शहात्तर मायकोरिच. तर या औषधाचा काय रिझल्ट वाटला आपल्याला?
रिझल्ट म्हणजे खतापेक्षा काम भरपूर करते.
हे बघा क्वालिटी.
हो.
आता हाईट आहे जवळपास याची
चार फूट छाती फूट छातीपर्यंत.
चार साडेचार फूट आहे, है ना?
हं.
तर किती एकरचा प्लॉट आहे पूर्ण?
चौदा एकर. हो, जवळपास.
चौदा एकरचा.
हो, तेरा चौदा.
तर या सगळ्या चौदा एकरमध्ये आपण धन्वंतरीचं उत्पादन वापरलं आहे का?
हो, पूर्णच मारलं.
तर मालाची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
मालाची क्वालिटी तर खूपच बेस्ट वाटत आहे.
हा माल कसा, बरं, हे धन्वंतरीचं औषध कसं अवेलेबल झालं तुम्हाला?
म्हणजे माझ्या मित्रानं मारलेलं होतं, पप्पू शेंडे.
मित्र कोणते तुमचे? पप्पू भाऊ शेंडे.
हं.
नमस्कार. पप्पू भाऊनी पण खूप चांगली रिझल्ट घेतली आहे.
हो.
तर यावर्षी क्वालिटीबाज आहे, है ना?
हो, क्वालिटी तर आहेच.
क्वालिटी आहे ना? तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही? त्यांनी वापरायला पाहिजे का?
हो, वापरायला तर पाहिजे ना, शंभर टक्के वापर.
शंभर टक्के वापरायला पाहिजे. पूर्णतः ऑर्गेनिक आहे, आर पी एस शहात्तर आणि तुमच्याच मित्रांकडेच अवेलेबल आहे, कधीही तुम्हाला उपलब्ध होऊ शकते.
हो. हो,
बरोबर आहे. तर यावर्षी उत्पादनात वाढ होईल का?
बरोबर. हो, वाढ होईल.
कपाशीची क्वालिटी हे बघा मित्र, एक सारखी अशी कपाशी आहे आणि याला पाते पहा, फुलं कैऱ्या लागलेल्या आहे, एकदम सुपर. आज तारीख एक सप्टेंबर.
एक सप्टेंबर.
पेर कधीची लावण कधीची आहे?
हे पंधरा जून. जून.
पंधरा जून. अडीच महिन्याचा प्लॉट आहे. एवढा जबरदस्त प्लॉट आहे की धन्वंतरीच्या औषधाची ही किमया आहे. बरोबर आहे.
बरोबर आहे.
सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
हो,
तुम्हीसुद्धा वापरत चला.
मी तर वापरतच आहो.
धन्यवाद साहेब.